Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याचे नांदगाव तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांचा दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी ॲक्सिडेंट झाला असून अपघात झाला आहे. त्यांच्यावर मालेगाव येथील द्वारिकामणी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सदरची घडलेली घटना घात की अपघात हा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर हे गाडी चालवत असताना पिंपळखेड टोलनाक्याच्या पुढे समोरून दोन गाड्या अचानक त्यांच्या गाडीवर आल्यामुळे त्यांनी त्यांची गाडी एका साईडला केल्यामुळे दोन टायर उलटी होऊन दोन ते तीन पलट्या खाऊन रोडच्या नाल्या नाल्या बाजूने त्या बाजूने पलट्या मारून नालीत गेली. या अगोदर देखील राजकीय षडयंत्र करून कल्याण येथे रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी मनमाडवरून पाठलाग करून कल्याण स्टेशनसमोर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. वीस ते पंचवीस जणांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कल्याण पोलीस स्टेशनमध्ये फर फरियाद दाखल करण्यात आली असून पोलिसांनी बाळासाहेब बोरकर यांच्या मागे पाठलाग करणाऱ्या गाड्यांचे नंबर शोधल्यानंतर सदरच्या गाड्या मनमाडचे सानप सागळे अशा व्यक् नावाच्या व्यक्तीचे होते. हे राजकीय षडयंत्र बोरकर यांच्या मागे लागलेले आहे. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न चालू आहे. याबाबत चौकशी करून कल्याण पोलीस स्टेशनला अर्ज दाखल केलेला आहे, असे बोरकर यांनी म्हटले आहे. वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे ते नांदगाव विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहणार असून त्यांना वंचित बहुजन आघाडीचे तिकीट मिळणार असल्याचे संकेत मिळाल्याने त्यांच्यावर राजकीय षडयंत्र वापरून सदरची दुसरी घटना असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या गाडीला झालेला घात हा घातक की अपघात हा प्रश्न उपस्थित होत असून याची सखोल चौकशी कर होणे गरजेचे आहे. सध्या बाळासाहेब बोरकर यांच्यावर मालेगाव येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.